नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई येथे. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्याने पावन झालेले नेवासा तालुक्यातील सोनई गाव धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. गावात रेणुका मातेचे मंदिर असून रेणुका दरबार तसेच काच मंदिर म्हणून ते प्रसिद्ध आहे. याशिवाय बाराव्या शतकातील त्रिमुखी महादेव मंदिरही येथे आहे. शनिशिंगणापूरपासून जवळ असलेल्या सोनई गावातील ही मंदिरे भाविकांची श्रद्धास्थाने आहेत. गावाला सोनई नाव कसे पडले? तर स्त्री राज्यातून परत येताना मच्छिंद्रनाथांनी ऋषी मुनी देवांसाठी भंडारा घालण्यासाठी सोन्याची वीट बरोबर आणली होती. आणि ती गोरक्षनाथांनी या गावात टाकली असे सांगितले जाते. गावाच्या मध्यवर्ती भागात पुरातन त्रिलिंगी महादेव मंदिर आहे. याची बांधणी साधारण दहाव्या ते तेराव्या शतकात यादवांच्या काळात झालेली दिसून येते. मंदिराच्या ठिकाणी गोरक्षनाथ यांनी सोन्याची वीट टाकल्याचे सांगितले जाते. तसेच मंदिराच्या आवारात असलेल्या गुफेत तीन दिवस थांबून तपश्चर्या केल्याचे देखील ग्रामस्थ सांगतात. ज्या गुफेत गोरक्षनाथ थांबले ती गुफा देखील मंदिर परिसरात आहे. याच मंदिरात श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचा प्रसार करताना थांबले असल्याचे कळते. परंतु मंदिराच्या सभामंडपात त्यांचे आसन आजही आहे. मंदिर परिसरात ऑइल पेंटने रंगवलेल्या काही विरगळ आपल्या नजरेस पडतात. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळील चौथऱ्यावर नंदीची वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहे. मंदिर पूर्वभूमिक असून मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी मंदिराची रचना आहे. मंदिराचा सभामंडप खुल्या प्रकारातील असून अशा सभामंडपाला रंगमंडप असे म्हणतात.
सभामंडपातील खांबावर वैशिष्ट्यपूर्ण शिल्पकाम आहे. त्यात देवी देवता, प्राणी, पशुपक्षी, कीर्तिमुख व यासारखी अनेक सुरेख शिल्पांकने असून संपूर्ण मंदिर वास्तूत केवळ स्तंभावरच शिल्पांकन आपल्याला दिसून येते. सभामंडपात चक्रधर स्वामींचे आसन आहे. महानुभाव पंथाचा प्रसार करताना चक्रधर स्वामी येथील गुफेत तीन दिवस थांबल्याचे सांगितले जाते. मुख्य गाभाऱ्यात तीन शाळुंका असलेले शिवलिंग आहे. याला त्रिमुखी शिवलिंग असे म्हणतात. हे शिवलिंग ब्रह्मा, विष्णू व महेश यांचे प्रतीक मानले जाते. या मंदिराचा परिसर प्रशस्त असून येथे अनेक वृक्ष आहेत. याशिवाय येथे सोमेश्वर मंदिर, गोरक्षनाथ व श्री दत्त अशी मंदिर आहेत. महाशिवरात्रीला येथे उत्सव असतो. प्रत्येक श्रावणी सोमवारी शेकडो भाविक त्रिमुखी महादेवाच्या दर्शनाला येतात. सोन्या भेटीत हे मंदिर एकदा नक्कीच पाहिले पाहिजे.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.